महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. 1 सप्टेंबर पासून ही योजना अंमलात येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतलेला आहे. महावितरणने निर्णय घेत वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या 38 लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलांच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण 1788 कोटी रुपये माफ केले जाणार आहे. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन सुद्धा मिळणार आहे. महावितरणच्या संकेतस्थळावर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने यांचा लाभ घेता येणार आहे. महायुतीच्या या कल्याणकारी सरकारने या विद्युत ग्राहकांसाठी महत्वाचा निर्णय घेतला आहे. महावितरणची अभय योजना 38 लाख वीज ग्राहकांसाठी थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा देणार आहे. वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ होणार असून ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने लाभ घेता येणार आहे. एकंदरीत 1788 कोटी रुपये या माध्यमातून ऊर्जा मंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून हा दिलासा देण्यात आला आहे. ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.